महाराष्ट्र युट्यूब चॅनल मध्ये आपले स्वागत आहे भारतीय जनता पक्षाच्या वतीने ज्ञानेश महाराव व शरद पवार यांचा केला जाहीर निषेध संभाजी ब्रिगेडच्या सभेत ज्ञानेश महाराव यांनी श्री प्रभू रामचंद्र व स्वामी समर्थ यांच्याबद्दल आक्षेपार विधान करून हिंदू बांधवांच्या भावना दुखावल्या आहेत संभाजी ब्रिगेडच्या सभेत शरद पवार उपस्थित असतानाही या गोष्टीचा विरोध सुद्धा केला नाही ज्ञानेश महाराव व शरद पवार यांचा भारतीय जनता पक्षाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे दिनांक सप्टेंबर बारा दोन हजार चोवीस रोजी गुरुवारी अकरा वाजता आंदोलन करून तीव्र निषेध नोंदवला संभाजी पवार च्या सभेमध्ये अधिवेशनामध्ये यांनी श्रीरामाबद्दल आणि स्वामी समर्थाबद्दल जे आक्षेपारे विधान केलं त्याबद्दल आम्हाला तमाम हिंदू बांधवाच्या भावना दुखवलेल्या आहेत आणि याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि शरद पवार साहेबांनी याच्यावर कसलीही प्रकृती प्रतिक्रिया न दिल्यामुळं आम्ही शरद पवार साहेबांचाही आम्ही निषेध पसरवण्याचं काम नाही करतायत तरी या गोष्टीचा मी जाहीर निषेध करतो शिवसेनेचा एक कार्यकर्ता म्हणून मी या सर्व गोष्टीचा मी जाहीर निषेध करतो धन्यवाद काल जे ज्ञानेश यांनी संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष बनवले जातात त्यांनी जे हिंदू धर्माला एक, एक हिंदू धर्माचं अस्तित्व असलेले हिंदू धर्माचं दैवत असलेले श्री श्रीरामाच्याबद्दल बद्दल आणि सम सकल आमच्या धार्मिक अस्तित्व असलेल्या आमचे स्वामी समर्थ यांच्याबद्दल एक आक्षेपार्थ विधान केलेले या ज्ञानेश यांनी एक एक हिंदू समाजाला एक गालबोट लावण्याचं काम केलं आणि त्यांनी सकल हिंदूला त्यांनी अपमानित केलेलं आहे आणि हे सर्व बोलत असताना पवारसाहेब हसत होते ही एक निर्लज्जपणाची गोष्ट आहे कारण आम्ही आम्ही हे बोलू नये पण पवार साहेब तुम्हाला मताच्या राजकारणापुढे तुम्हाला हिंदू धर्माचं काही एक देणं घेणं राहिलं नाही तुम्ही हिंदू धर्माला तुम्ही एक पायाखाली तोडवण्याचं आज काम करत आहेत म्हणून आज या ठिकाणी महायुतीच्या वतीनं या या संभाजी ब्रिगेडचा जो अध्यक्ष आहे आणि त्यांचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि सुद्धा आम्ही जाहीर निषेध करतो कारण आज या ठिकाणी जे जा वक्तव्य झालेलं आहे आम्हाला हे खपण्यासारखं नाही आम्हाला सहनशक्तीच्या बाहेरचं आहे आणि या गोष्टीचं त्या ज्ञानेश असतील आणि पवारसाहेब असतील तुम्ही सर्व समाजाची सर्व हिंदुत्वाची तुम्ही माफी मागितली पाहिजे जर असं नाही झालं आणि हा जो संभाजी ब्रिगेड आहे हा बंद झाला पाहिजे आमचं हे एकच मागणं आहे आणि सर्वांची माफी मागितली पाहिजे हे नाही झालं तर याच्यापेक्षा जास्त आंदोलन आम्ही या ठिकाणी करू धन्यवाद विश्वास आराध्य असलेल्या प्रभू श्रीराम यांच्याबद्दल आणि जे अक्कलकोट निवाजी स्वामी संभाजी महाराज यांच्याबद्दल आक्षेपाने केली तर म्हणजे आता नितेश सराव इतका कमी आहे या पंचावरती दसू सुद्धा शरद पवार ठिकाणी उपस्थित होते शरद या बाबतीमध्ये कुठेही प्रतिक्रिया नाही त्यांनी या बाबतीबद्दल स्पष्टीकरण दिलं नाही याचा अर्थ असा आहे की शरद पवारांना हिंदू देवदेव देवतांचा अपमान झालेलं मान्य आणि याचा हिंदू धर्म हिंदू समाज याचं उत्तर या ठिकाणी शरद पवारांना देईल असा विश्वास या ठिकाणी आहे आणि त्या ज्ञानेश आलेरावला आपण जास्तीत जास्त करून शिक्षा त्या ठिकाणी द्यावी अशी काल शरद पवार साहेब आणि त्यांची पिल्लावळ यांच्याकडून जे काही वक्तव्य करण्यात आलं आग ओकण्यात आली हे खरं तर हिंदू धर्मियांना त्यांच्या भावना चितवणारं ते वक्तव्य आहे आणि कदापि जगातला हिंदू माणूस हे कोणीही सहन करू शकणार नाही कारण आमचं दैवत आहे आमचं हृदय हृदयामध्ये स्थान असलेलं भगवान श्रीरामाची ती ते, ते भावना आहे राजकारणासाठी सत्तेच्या खुर्चीसाठी ही माणसं कुठंपर्यंत जातील खरं तर ह्यांना कळायला पाहिजे ह्यांच्या घरातला पुतण्याच ह्यांना त्या ठिकाणी धोडकावून बाहेर पडलेला आहे त्यांच्या वर्तनामुळं परंतु त्यांच्यामध्ये काही सुधारणा होत असलेला आपल्याला दिसत नाही पण आज मात्र या ठिकाणी देश खवळून उठलेला आहे कारण आमच्या भावनेला हात तुम्ही गाठलेला आहे आमच्या अंतकरणातला तुम्ही इजा पोहोचलेली आहे म्हणून यापुढं शरद पवार आणि त्यांची जी कंपनी आहे जे एजन्सी चालवतात शरद पवार या ठिकाणी जातीय द्वेष निर्माण करण्यासाठी धार्मिक तेढ निर्माण करण्यासाठी ते या ठिकाणी हिंदुस्थानची जनता जगातला हिंदू समाज त्यांना कदापि माफ करणार नाही आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांनी विधानसभेची निवडणूक समोर ठेवून जर अशा प्र प्रकारचं वक्तव्य करत असतील तर या ठिकाणचा हिंदू समाज मग ते कद्या कदापि गच्च बसणार नाही या ठिकाणी थांबलेले काही भारतीय जनता पार्टीचेच कार्यकर्ते नाहीत तर या ठिकाणी हिंदू धर्माच्या अनेक चळवळीमध्ये काम करणारे कार्यकर्ते या ठिकाणी आहेत म्हणून आम्ही या ठिकाणी या ठिकाणी शिवसेना आहे महायुतीतले सर्व घटक पक्ष आहेत सर्व नेते आहेत गुलाबांना आहेत आमचे मार्गदर्शक या ठिकाणी मी या ठिकाणी सांगू इच्छितो की आज आम्ही या प्रवृत्तीचा या व्यक्तींचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो जाहीर निषेध करतो आणि या ठिकाणी त्यांना सांगू इच्छितो की यापुढं अशा प्रकारचे वक्तव्य केले तर हिंदू समाज कधीही कधीही माफ करणार नाही खपवून घेणार नाही